मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये.
आम्ही नाद करतो एकदम बेकार, लय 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 डेंजर थरारा आहे आमचा, थरारा डायरेक्ट.
तर मित्रांनो, आपल्याला बैलगाडा क्षेत्रातील आपले मित्र निलेश दादा बांगडे. तर नमस्कार दादा, अं, तुम्ही आहेत कुठले?
कोंडेवाल, पनवेल कोंडेवाल.
कोल्हापूरला तीन वेळा अ, गटपास झालाय, एकदा अ, सिमीला राहिलेला आहे.
तुम्हाला बैलगाडा क्षेत्राविषयी काय आवडतं, म्हणजे काय वाटतं?
जी माणसं एकमेकाला जोडली जातात.
तर मित्रांनो, आता आपला अर्जुन काढलेला आहे शर्तीसाठी. केला का रे नाद?
नाद केला नाद.
पहिलाच गुलाल झालाय, मला खूप आनंद झालाय.
मित्रांनो, आपल्याला मोदी सरकार भेटलेले आहेत, बघू शकता. उत्तम शेठ गवली, बदलापूर बाजू. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आज आपण बार्डीला चाललोय शर्तीला. प्राईज नंबर वन. भेटू तुम्हाला आता बार्डीच्या अड्ड्यावर. चला बार्डीच्या अड्ड्यावर. मित्रांनो, आता आपण बार्डीच्या अड्ड्यावर पोहोचलेलो आहे.
केले का जरा एक?
तर मित्रांनो, आपल्याला बैलगाडा क्षेत्रातील आपले मित्र निलेश दादा बांगडे चांदेकर भेटलेले आहेत. तर निलेश दादा, तुम्हाला काय वाटतंय आज?
काय नाही, आज अ, भेटला टाइम, बोललो जाऊ दे शर्ती मग आलो.
तुमचे बैल आणलेत की नाही?
हो, आणलेत ना.
कोणकोणते?
आज एकच बैल आणला झेंडू म्हणून, पण अ, सगळी बैल घरी आता आरामावर आहेत. चार पाच बैल घरी आहेत आपली.
तुम्हाला बैलगाडा क्षेत्राविषयी काय वाटतं?
काय नाही, बैलगाडी क्षेत्रातून मग खूप सारी ब- माणसं भेटलेली, जीवाभावाची माणसं, माझी ओळख झाली आणि खूप आनंद दिलं या क्षेत्राने.
तर मित्रांनो, आज आपल्याला ब्लॉग काढण्यामध्ये निलेश दादा बागडे हे आपल्याला मदत करणार आहेत. तर नमस्कार दादा, अं, तुम्ही आहेत कुठले?
कोंडेवाल, पनवेल कोंडेवाल.
तुमच्या बैलाचं नाव काय?
कुबेर शेठ.
तुम्ही आजपर्यंत किती अशा शर्ती मारले?
बऱ्याच शर्ती झाल्यात. आताच्या या सीझनला नऊ नऊ दहा गुलाल झाले, एक पण नाही शर्यत गेली.
तुम्हाला काय वाटतं असं बैलगाडा क्षेत्राबद्दल?
बैलगाडी क्षेत्र हा चांगलाच क्षेत्र आहे, ज्याला नाद आहे त्याला माहिती आहे काय क्षेत्र आहे.
आज लोक असं बदनाम करून ठेवलं काय?
अर्धी लोक बोलतात, जे बाहेरचे असतात त्यांना काय माहिती नाही या क्षेत्रातला, ते बोलतात. पण हा क्षेत्र चांगला आहे ज्या लोकांसाठी, ज्यांना माहिती आहे त्या लोकांना चांगला क्षेत्र आहे.
तुमच्या बैलाची नाव काय?
आपल्या बैलाची जात म्हैसूर.
तुम्हाला या बैलाने आजपर्यंत काय अनुभव दिलाय?
या बैलावर आमचा एवढा विश्वास आहे का जी गाडी धरू ती गाडी आमच्या या बैलात आहे मारायची ताकद. कुठली गाडी असू दे, कुठली गाडी मारायची ताकद आहे. या बैलावर एवढा विश्वास आहे आमचा.
हा बैल तुम्ही कितीचा घेतलेला म्हणजे असं
ही बरीच मोठी खरेदी झाली ती पहिल्या पाच वर्ष अगोदर काहीतरी.
आदत असताना?
नाही, बैलच होता तेव्हा घेतला होता, कारल्यावरून बैल घेतला होता.
हा, धन्यवाद दादा. तर यांचा एक दुसरा एक बैल आहे, नाव काय याचं?
नंद्या.
अं, हा पण कुठला?
हा पण कुठे घरचीच गाडी आहे आमची.
आज पण त्यांनी किती शर्ती मारले?
याच्या पण नऊ गुलाल झाले आतापर्यंत. घरचीच गाडी पलते सध्या आमची.
हा तुम्ही किती जाते असताना घेतलेला?
हा आताच असताना घेतलेला, माल शिरसवरून घेतलेला.
कुठून? आजपर्यंत यांनी किती शर्ती मारले?
आजपर्यंत नऊ शर्ती नऊ गुलाल झालेत, एक पण गुलाल गेला नाही अजून.
या बैलावर तुमचा विश्वास असेल त्याच्या.
विश्वास तेवढाच आहे. आणि वरती पण गाड्या भल्या भल्यांच्या गाड्या मारल्यात या गाडीने.
हा, नमस्कार दादा. नमस्कार. तुमच्या बैलाचं नाव काय? तुफान. आणि तुम्ही आहे कुठले?
सांगायचं
तर तुम्हाला बैलाशी काय काय तुम्हाला अनुभव दिले?
अनुभवलं दिलं. गावठी बैल आहे, एवढा पडणारा नव्हतं तरी पलते बैल बऱ्यापैकी बरोबर.
तुम्ही आजपर्यंत किती शर्ती दिल्या?
तिशा शर्ती झाल्या.
तुम्हाला काय वाटतं आता बैलगाडा क्षेत्राबद्दल, तुमचा अनुभव काय आहे?
अनुभव बराच काय मिळाला, हार झाल्यावर थोडा जास्त भेटला.
आणि अं, तुमचा बैल कुठे कुठे पाहिलेला आहे?
तो बैल आता चिपळूणला गेलता कोकणात पळायला, वीस दिवस झाला आलाय ना लगेच मंदिरला काढला.
आणि अं, तुमच्या बैलाचं तुम्ही किती जाते असताना तुम्ही?
आजच असतं नाही घरच्या गायचं.
तुम्हाला बैलाने आजपर्यंत काय काय दिले म्हणजे असं हे नाव बी?
आम्हाला नाव भरपूर दिला कमवून, पहिल्यापासून नाव कमवून झालंय.
हम्म.
आता हेच पहिला बैल आम्हाला.
तुमचे अजून किती बैल आहेत?
आम्ही घरी तीन आहेत.
त्यांचं नाव काय?
तेजा तेजा आहे, तसा आहे आणि बाबूजी आहे.
धन्यवाद. तर मित्रांनो, यांचाच हा दुसरा बैल आहे तुफानचा बारका बाप. तर या बैलाचं नाव काय?
तेजा.
या बैलाने आजपर्यंत किती शर्ती केल्या?
याच्या पंधरा झालेत.
आणि अं, हा कुठून आणलाय?
ह्यो आम्हाला आमचा साहेब आहे मालेवाडीचा, त्याने आम्हाला गिफ्ट म्हणून दिलाय.
हम्म. हा, या- याची जात कोणती आहे?
ह्यो प्युअर गावठी
तर याचं वाट तुम्हाला काय वाटतं या बैलाविषयी?
बैल एक सिस्टीचा टॉपचा सिस्टीम आहे सर.
त्याला चारही खांदी कुठून टाकला ना तरी तो सरला जाणार. आणि त्याची खासियत आहे, एक तुम्हाला व्हिडिओ टाकतो, ती व्हिडिओ त्याची खासियत आहे ना, त्यांनी मागून गाडी त्याची साईड बाहेर मागं पळत होती खूप आठ नऊ चकडा, त्यांनी ओव्हरटेक करून गाडी मारली. ही त्याची खासियत आहे. आम्हाला माय वाटलं नव्हतं गाडी होईल.
हम्म.
ती गाडी आम्ही चालत चाललेलो, मग दुसरी पब्लिक येऊ लागली का तुमची गाडी लागली, त्याच्या तिथपासून आम्हाला अजून विश्वास वाढला पाहिजे. आम्ही म्हणजे यो असला ना का टेन्शन घेत नाही गाडी हारेल म्हणून आमची, असं आहे.
या बाय या बैलाचा मालक कोण आहे?
कौशल जुले.
हो, याला खूप बैल छकड्याची आवड आहे.
हो, बारीक
प्रत्येक अड्ड्यात असते.
धन्यवाद.
नमस्कार, तुम्ही कुठले?
नमस्कार. उकरून.
तुमच्या बैलाचं नाव काय?
याचं नाव आता आम्ही हरण्या ठेवलेलं आहे.
तुम्ही अं, कुठून खरेदी केली याची?
हा आपण केला कोल्हापूरवरून.
अं, तुमच्या बैलाची जात?
जात धनगरी किल्ला.
तुमच्या बैलाने आजपर्यंत किती शर्ती मारले?
नाही, आता कोल्हापूरला तीन वेळा गटपास झालाय, एकदा सिमीला राहिलेला आहे आणि रायगड जिल्ह्यामध्ये पहिलीच शर्यत आहे त्याची.
आज बार्डीच्या अड्ड्यात जिंकणार.
बघूया आज काय करतोय तो बार्डीच्या अड्ड्याच्या.
आणि अं, तुमच्या बैलाने आजपर्यंत तुम्हाला म्हणजे असं काय काय शिकवण दिली?
बैलांनी आम्हाला अशी शिकवण दिली का कसं खेळायचं, कसं मैदानात जायचं, काय तयारीने जायचं हे शिकवलंय. त्याचे आम्ही सराव घेतला आहे.
याची खरेदी कितीची केली आहे तुम्ही?
याची खरेदी आमची एक लाख दहा हजार रुपयाची खरेदी.
आणि अं, आज अं, बिनजोडला दिले काय?
नाही, आज जमून शर्यत आहे, कारण इकडचं त्याला वातावरण कसं सूट होतंय, काय करतोय ते बघण्यासाठी आम्ही आज जमून शर्यत केली.
वातावरण.
पण आमचा पायरा मोठा आहे, तो वरती साताऱ्याला, त्याच्यानंतर कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी बिंदोडची मैदानं खेळून आलेला आहे. तुफान नावाचा पायरा आहे, सादानंद शेटथेरी यांचा तो पायरा बैल आहे.
अं, तुमची किती बैल आहेत?
आत्ता आपल्याकडे चार बैल आहेत.
त्यांचं नाव काय?
एकाचं नाव युवराज आहे, एकाचं वादल आहे, एकाचा हरण्या आहे. हरण्या म्हणजे हा, आणि दुसरा एक शंकर म्हणून बच्चा घेतलेला आहे आम्ही, तो एक आहे. तो पण सगळी बैल आपली चारही खांदी पाळतात.
अं, त्यांना कधी मैदानात उतरणार?
त्यां आता शंकरचं चार दिवसापूर्वी एक शर्यत झाली. आता त्याला दोन तीन दिवसांनी आराम दिल्यानंतर परत येऊ, पुढचं जे मैदान असेल त्या मैदानाला नक्की घेऊन येऊ.
तुम्हाला बैलगाडा क्षेत्राविषयी काय आवडतं, म्हणजे काय वाटतं?
जी माणसं एकमेकाला जोडली जातात आणि प्रेमसंबंध वाढतात, लोकांची आपुलकी वाढते, ब बैलवांवर केलेलं निस्वार्थ प्रेम दिसतं, याच्यामुळे आपल्याला हे बैलगाडी क्षेत्र आवडतं.
तर चला, धन्यवाद. तर मित्रांनो, आता आपला अर्जुन काढलेला आहे शर्तीसाठी.
गाड्या बारा जणांनी विचारलं नाही बोलतात.
कवड्या मग शाटा उपटायला ठेवले कधी? तर मित्रांनो, आता थोड्या मला अर्जुनची शर्यत सुटणार आहे.
हे त्याच्या फिरव.
गाडी पुढे पुढे आहे ती.
अर्जुन अर्जुन
पायल पितांबर लबडे कुंभिवली खलापूर यांची गाडी पाहिजे झाल्या बघा. भारत खाली झालाय त्यांचा पळण्याकरता.
केला का रे नाद?
काय काय
कसं वाटतं तुम्हाला शर्यत जिंकून पहिला गुलाल?
आज माझा पहिलाच गुलाल झालाय, मला खूप आनंद झालाय.
अजून
अजून काय ना,
आज धमाका
धमाका मोठा धमाका
तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातले आपले किंग मॅक्स्टन भाई भेटलेले आहेत. कसं आहे मिर्झा?
मस्त आहे.
काय वाटतं आपल्या सध्या कुठे
तर जय शरद कॅन्सल झाली, आता पिस्टनला आणलाय शंभर टक्के.
का धमाका का? मित्रांनो, आपल्याला मोदी सरकार भेटलेले आहेत. कसं वाटतोय?
छान वाटतंय.
धमाका कधी?
धमाका लवकरच करणार.
हा बघू शकता उत्तम शेठ गवली बदलापूर बाजी. मित्रांनो, भाऊनी फोन केला, बोलवले आपल्याला. तर बघू, असं वाटतं अर्जुनला चालवलं आहे घरी. तर बघू आता. तर मित्रांनो, आता आपण इथे नाश्ता करायला घेतलाय.
दिले पैसे आम्ही काल्याचं ना.
नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, तुम्ही कुठले?
आम्ही वडवलीचे.
आणि तुमच्या बैलाचं नाव?
बावऱ्या.
तुम्ही हा बैल कितीला घेतलाय?
ह्यो आम्ही घेतलेला आहे सतरा हजाराला.
आणि किती दाते असताना घेतलाय?
आधा तासांनी घेतलेला आम्ही.
तुमच्या बैलाची वैशिष्ट्ये काय आहेत?
आमच्या बैलाचे वैशिष्ट्य असं आहे का एकच गुलाल पडलेला आहे, याच्यावरून गुलाल आमचा कधीच पडलेला नाही आहे. याच्या आधी पण असं दाखवून देऊ देतोय तो का आम्ही याच्या पुढं पण गुलाल आम्ही पाडून देणार नाही आणि तो पण स्वतः पाडून देणार नाही, असा बैलाचा आमचा वैशिष्ट्य.
बैलगाडा क्षेत्राविषयी तुमचं मत काय आहे? म्हणजे असं लोक विरोध करतात काय जाता?
अ, असं रास विरोध करतात का चटूक करतात, पण आम्ही सत्यावरून खेळतो. आम्हाला चटूक हा बैलत नाही, आम्हाला चटूक काय हेच माहीत नाही आम्हाला. आम्ही खेळतो तर आम्ही सत्यानेच खेळतो.
धन्यवाद. तर मित्रांनो, आताच आपण इथे ब्लॉग एंड करत आहेत. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
एकदा हरल्याने आम्ही आज आश्वासन पडत नाही. आम्ही आज पण जिद्दीने करून दाखवलं, याच्या पुढे पण आम्ही करून दाखवून ठोकूनच दाखवू. कधी पण आम्ही नाद करतो एकदम बेकार, लय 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 डेंजर थरारा आहे आमचा, थरारा डायरेक्ट डेंजर डेंजर.